हे बघा, असं राम मंदिर ठेवलं
हे तुमचं गणपतीचं डेकोरेशन शास्त्रामध्ये त्याचा उपयोग होतो.
पूर्ण
वास्तू
असेल तर सुंदर आहे बघा. इथं रामाचं आहे आणि हे घड्याळ सुद्धा आपल्या इथं अशा प्रकारे उपलब्ध आहे, जे लाकडामध्ये आहे. वॉल चणीचा कार्यक्रम होतो, हा
सेरेमनीचा कार्यक्रम असतो तर त्या पद्धतीचे असे आतमध्ये रिंग आणि इथे आपल्याला कोणत्या देवाचा फोटो किंवा
ती होती. यासोबतच जर कोणाला आपली ऍड बनवायची असेल तर आपण ऍडही करू शकतो.
ऍड बनवायचा तरी पण आम्ही त्यांना.
हा रोड आहे बघा चिंचवड चिंचवडकडून येणारा आणि इकडे सरळ जातो वाल्हेकर वाडीकडे जाणारा रस्ता. आणि समोर आहे बघा फिट अँड फाईन जिम, अगदी समोर आहे रस्त्याच्या पलीकडे आणि आपल्याला रस्ता क्रॉस करून यायचा आहे. आणि ही जी समोर लेन आहे ही आहे साईधाम कॉलनी. साईधाम कॉलनी बाहेर बोर्ड लिहिलेला आहे साईधाम कॉलनीचा. पासून आत आल्यावर बघा असं आहे Saidham colony, Chinchwade Nagar, survey number पंधरा. आणि आपलं लोकेशन आहे ना मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. तर आपल्याला आतमध्ये यायचंय लेनमध्ये आणि वर्कशॉप आणि शॉप असं तुम्ही दोन्ही म्हणू शकता. नमस्कार, aartispecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज मी थोडासा युनिक म्हणजे वेगळा असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. ज्यांचा बिझनेस असेल त्यांच्यासाठी तो उपयोगीच आहे. तर यासोबतच अजून तुम्हाला नवीन काहीतरी बघायला मिळणार आहे आणि तुमच्या ओळखीच्या लोकांना हा व्हिडिओ जेवढा शेअर करता येईल तेवढा शेअर करायचा आहे, ज्यामुळे आपला हा जो पॅटर्न आहे हा सगळ्यांपर्यंत पोहोचेल. आपल्या सोबत आहे.
नमस्कार नमस्कार.
नमस्ते सर.
आता आपण आहे म्हणजे पुण्यामध्ये पहिल्यांदाच आपण अशी कन्सेप्ट ठेवली की लाकडामध्ये ज्या वस्तू बनतात, लोक बनवतात, त्याच्यापेक्षा वेगळे आपण बनवतो आणि जेणेकरून ते आपल्याला जसं पाहिजे तसं क्रिएटिव्हिटी प्रमाणे आम्ही त्यांना देतो.
ओके. पुण्यातील नव्हे तर पिंपरी चिंचवड पुणे या सर्व शाखांमधलं एकमेव शॉप आहे. आपल्या सरांसोबत खूप मोठे मोठे बिल्डर्स कनेक्ट आहेत, ज्यांचे ते स्वतः ऑर्डर्स घेतात. अशा पद्धतीने ऑर्डर्स असतात सर.
आम्ही बिल्डरसोबत जवळजवळ एक पंधरा ते वीस वर्षापासून बिल्डरसोबत काम करतोय. ह्याच्यानंतर बिल्डरचे नेमप्लेट असतो, बिल्डिंगवरती नावं एल ई डीचे बोर्ड असं. ह्याच्यानंतर पूर्ण म्हणजे नवीन बिल्डिंगला जे जे प्लेटा लागतात ह्या सगळ्या आम्ही प्रोव्हाइड करतो.
ओके.
ह्याच्यानंतर आम्ही परत जे लोक क्रेनवरती लेटर्स लावतात ह्या पण वस्तू आम्ही लावतो.
आणि यासोबत तुम्हाला थोडंसं मी दाखवते, म्हणजे तुम्हाला पाहिलं की अंदाज येईल. तर या बाजूला बघा तुम्हाला मॉडेल दिसेल. जर फ्लॅट खरेदी करायला जातो तर त्या बिल्डरकडे तुम्हाला अशा प्रकारचं थ्री डी मॉडेल असतं. अगदी रोड पासून तुम्हाला त्या ठिकाणी गॅलरी, बाल्कनी कुठं कुठं येणार आहे, तुमचा फ्लॅट दिसताना बाहेरून कसा दिसेल याबद्दलची माहिती तुम्हाला या मॉडेल तर्फे समजते. हे मॉडेल सुद्धा आपल्या इथं अगदी रिझनेबल भावामध्ये केलं जातं. मंदिराचं तुम्ही मला काय सांगताल, आपण किती राम मंदिर आतापर्यंत दिली आहेत आणि कोणाकोणाला दिलेली आहेत?
आता ह्या हे छोटं राम मंदिर आहे.
हम्म.
ह्या छोट्या राम मंदिर आत्तापर्यंत आम्ही इथं पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये पाच हजार मंदिरं आम्ही बनवून दिलेले आहेत.
ओके.
ह्याच्या व्यतिरिक्त हे मोठे दोन फुटाचं राम मंदिर आहे, हे पूर्ण आम्ही जवळजवळ पाचशे राम मंदिर बनवले. आणि आपल्या इथं म्हणजे शंकर जगताप यांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता, अटल महा आरोग्य शिबिर.
ओके.
त्यामध्ये हे मंदिर आपले सगळ्या मंत्र्यांना म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचे मंत्री, परत केंद्रातले मंत्री, हे सगळे ज्यावेळेस त्यांच्या इथं शिबिराला भेट दिली त्यांना हे मंदिर त्यांना गिफ्ट म्हणून ते दिलेले आहे.
गिफ्ट म्हणून दिलं होतं.
म्हणजे देवेंद्र फडणवीस असू द्या, अजित पवार असू द्या, शिंदे साहेब असू द्या, मोदीजी असू द्या, ह्या
चिंचवडीचं म्हातोबा देवस्थान बघत आहोत. अशा प्रकारचं तुम्हाला कुठल्या देवस्थानाचं किंवा तुमच्या स्वतःच्या घराचं मॉडेल बनवून हवं असेल तर गिफ्ट स्वरूपात तुम्ही असं मॉडेल बनवू शकता. तर सरच तुम्हाला जास्त माहिती सांगतील, पण मी तुम्हाला एवढं सांगू शकते की यामध्ये फक्त लाकडाचा वापर केलेला आहे.
हे इचिंग केलेली, इनग्रेविंग केलेली फ्रेम आहे. ते आता हे म्हणजे लाकूड असतं ना, एम डी एफ असतं, ते जाळून केलेलं बनवलेलं असतं.
हां. ओके. आपण अशा प्रकारचे फ्रेम बनवू शकतो. तर हे फ्रेम बनवताना तुम्हाला फक्त एकच फोटो द्यायचा आहे आणि
हां, व्हॉट्सअपला फोटो पाठवून दिलं की त्याच्यावरून आम्ही तुमचे फोटो तुम्हाला डिटेल काढून एक डिझाईन करून तुम्हाला पाठवून देत जाईल.
ओके. आणि हे घड्याळ सुद्धा आपल्या इथं अशा प्रकारे उपलब्ध आहे, जे लाकडामध्ये आहे, वॉलचं घड्याळ. तर तुम्ही यामध्ये सायझेस हवे तशा हव्यात तेवढ्या प्रमाणात करून घेऊ शकता गिफ्ट देण्यासाठी. किंवा जर तुमचा एखादा बिझनेस असेल आणि बिझनेसची ऍड तुम्हाला करायची असेल तर दिवाळीमध्ये तुम्ही रिटर्न गिफ्ट देण्यासाठी जरी आपल्याला ऑर्डर दिली तरी तुम्हाला इथं अगदी उपयोगी पडणार आहे. किंवा तुमचं अगदी बजेट थोडंसं कमी असेल तर तुम्ही अशा प्रकारचे की होल्डर्स बनवून घेऊ शकता. आणि हे की होल्डर्स तुम्ही म्हणताल बाहेरच्या शॉपमध्ये तर आपल्याला मिळतात, मग इथेच काय यायचं, तर आपलं हे वेगळं पण आहे. हे की होल्डर्स तुम्हाला पुण्यामध्ये आपल्याशिवाय कोणीही बनवून देणार नाही, हे फक्त आपल्या कारखान्यातच बनवले जातात. यामुळे तुम्हाला योग्य दरात आपण घड्याळ आहे. तुम्ही अशा स्व-, स्वतःच्या फोटोंचं सुद्धा घड्याळ बनवून घेऊ शकता. तुम्हाला हव्या त्या पद्धतीने, हव्या त्या डिझाईन मध्ये आपल्या इथं बनवून दिलं जाईल.
स्टँड आहे एम डी एफमध्ये आणि हे आहे रिंग स्टँड, जे आपण गिफ्ट म्हणून देतो किंवा लग्नामध्ये जे रिंग सेरेमनीचा कार्यक्रम असतो तर त्या पद्धतीचे असे आतमध्ये रिंग काहीतरी एक वेगळ्या पद्धतीचं बघायला मिळेल.
ओके. सेरेमनीचा कार्यक्रम होतो. हा, वा,
हे लॉक सिस्टीम आहे आणि हे असं हे केलं की हे उघडतं आपल्याला,
ओ किती छान आहे हे, खूपच सुरेख.
म्हणजे ह्या पद्धतीने.
तुम्हाला
हा ज्वेलरी बॉक्स म्हणून किंवा उदबत्ती स्टँड म्हणून असा टू इन वन वापरता येईल. यानंतर कॅलेंडर आहे जे तुम्हाला कुठेही मिळत नाही. मराठी महिन्यांचं कॅलेंडर आहे बघा, अशी दाखवते आणि तुम्हाला हे तारखेप्रमाणे असं ऍडजस्ट करायचं आहे.
कोणत्या देवाचा फोटो किंवा स्वामींचा फोटो तुम्हाला दु-, कोणत्या तुम्हाला जर का जे आवडतात ह्यांचे तुम्ही फोटो तुम्ही इथं देऊ शकता.
किंवा यासोबतच जर कोणाला आपली ऍड बनवायची असेल तर आपण ऍडही करू शकतो.
ॲड बनवायचा तरी पण आम्ही त्यांना इथं करून देऊ शकतो.
इथे इंग्लिश महिने सुद्धा आहे, एप्रिल हा पॅटर्न. इथे पण तुम्ही स्वतःची ऍड करू शकता आणि कार्ड ठेवू शकता आणि पेन होल्डर म्हणून उपयोग होतो आहे ना. याच्या याची तुम्हाला मज्जा दाखवते. हे जे व्यक्ती आहेत यांचा हा फोटो आहे तो पण वुडन मधला. हे बघा, अगदी जशाच्या तसा आहे. त्यांनी आपल्याला हा फोटो दिला होता आणि त्यावरून आपण असा बनवलेला आहे. त्याला फ्रेम वगैरे सर्व येणार आहे. आणि याचा याचा उपयोग म्हणजे असा आहे, हे लॉंग टाइम तुमच्या सोबत तसाच्या तसा राहतो. हे काही थोडा
जे वास्तुशास्त्रामध्ये त्याचा उपयोग होतो. वास्तुशास्त्रवाले जे आहेत ना, जे फ्लाईंग हॉर्स म्हणतात ना, तर त्याच्यासाठी ते लावतात घरामध्ये.
ओके, अच्छा. तर बघा, आता तुम्हाला वास्तुशास्त्राप्रमाणे सुद्धा काही बनवून हवं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही असं छान काहीतरी युनिक बनवू शकता. ते दिसायलाही सुंदर दिसतं आणि त्या त्या गोष्टीचा आपल्याला उपयोगही होतो. आता उडणारा घोडा हा तुम्हाला कुठं चित्रही येणार नाहीये किंवा त्याचं मॉडेलही मिळणार नाही. आपले तर थ्री डी मॉडेल आहे, याला तुम्ही थोडंसं लाइटिंग वगैरे मागून एल ई डी करून घेतलं तर अजून उत्कृष्ट दिसेल. आपल्या इथं हा सॅम्पल पीस म्हणून आपण ठेवलेला आहे. यासोबत हरण आहे बघा, हरण सुद्धा वास्तुशास्त्रासाठी लकी समजलं जातं. तर तुम्हाला अशा प्रकारे थ्री डी मधलं हरण सुद्धा मिळणार आहे. आणि कॅनव्हास फ्रेम सुद्धा तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये, हव्या त्या क्वांटिटीमध्ये आणि हव्या त्या प्रिंटमध्ये उपलब्ध राहणार आहे. तरी ती माला मालाची ऑर्डर हव्या तेवढ्या पद्धतीने खरेदी करू शकता. आता हा सुहाना अंबारी यांनी आपल्या इथून हे बनवून घेतलेलं आहे का?
हो, त्यांनी सॅम्पल दे.
ओके, हे बघा, त्यांनी बनवून घेतलेलं आहे, त्यांचं इथं समोरच आहे. असे मोठे मोठे दिग्गज लोक आपल्या इथून मॉडेल्स बनवून घेतात आणि तुम्ही अशा प्रकारचे मॉडेल्स आपल्या इथून होलसेल रेटमध्ये खरेदी करून तुमच्या शॉपमध्ये विक्रीला ठेवू शकता.
हे पेन स्टँड आहे.
पेन स्टँड आहे बघा, हे बघा, आणि याचे सायझेस बघा, एकदम छोटूशा स्टँड पासून मोठ्या स्टँड पर्यंत आहे. या
आपल्या सेकंड बिझनेसमध्ये तुम्ही नेमप्लेटचं ॲडिशन करू शकता. तर इथे तुम्हाला अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीच्या पॅटर्नच्या किंवा तुम्ही काहीतरी क्रिएटिव्ह वेगळं माइंडनी डिझाईन केलेल्या नेमप्लेट हव्या त्या सायझेसमध्ये आणि हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला उपलब्ध राहू शकतील. जर तुमचा छोटा मोठा बिझनेस काहीतरी वेगळं करायची अपेक्षा असेल तर तुम्हाला डायरेक्ट कारखान्यातून माल मिळणार आहे आणि हटक्याने युनिक माल मिळणार आहे. तर तुमचा नवीन बिझनेससाठी सुद्धा ही आयडिया खूप छान आहे. बिल्डिंगच्या बाहेर अशा प्रकारे नेमप्लेट करावी लागते किंवा शॉपच्या बाहेर किंवा हॉटेल्सच्या बाहेर किंवा तुमचा स्वतःच्या कंपनीचा का कोणता लोगो असतो आणि तो तुम्हाला मोठ्या साईजमध्ये बनवून घ्यायचा असतो, काहीतरी युनिक बनवायचा असतो, तर अशा पद्धतीचं पण काम आपल्या इथं केलं जातं. याच प्रकारे आपल्या इकडे बघा अशा प्रकारचे लाईट्स आणि फ्रेम्स पण बनवले जातात. आता जसं आपण माणसाचा फोटोवरून फ्रेम बनवली आहे तसं तुम्हाला असे काहीतरी युनिक फ्रेम्स पण बनवता येतात किंवा तुम्हाला एल ई डी लाईट टाकून थ्री डीमध्ये लुक देणारे अशा पद्धतीचे फ्रेमसुद्धा बनवता येतात. लाईट्स आहेत जे तुम्ही सिलिंगसाठी यूज करू शकता लॅम्पसारखे, आणि हे दिसायला खूप सुरेख दिसतात. तुम्हाला काचेचे असतील तर हँडल करायला अवघड जातात, परंतु हे दिसायलाही सुरेख, पुसायलाही सोपे आणि अट्रॅक्शन वाढवणारे आहेत. तुमचं स्वतःचं हॉटेल असेल, इंटिरियर डेकोरेशनचं जर तुमचं शॉप असेल किंवा तुम्ही स्वतः इंटिरियर डेकोरेशनचा कोर्स केलेला असेल आणि तसं त्या पद्धतीने ऑर्डर घेत असताल तर आपलं शॉप फक्त तुमच्यासाठी आहे. न दिलेल्या नंबरवर सरांसोबत कॉन्टॅक्ट करा. हा
आपला वर्कशॉपचा एरिया आहे जिथं हे सर्व काही बनवलं जातं. जे आता मी तुम्हाला दाखवलं ते सर्व इथं बनवलं जातं आणि इथं वेगवेगळ्या साईज मध्ये सुद्धा अवेलेबल आहे. असं नाही की तुम्हाला फक्त छोटी साईज आहे. हे बघा, हे सगळे आता हा एस चाललाय, एच चाललाय, हे सगळे साईजेस बघा का किती मोठ्या प्रमाणात आणि मशीन्स बघा किती मोठे आहेत. तर ह्या मशीन मधनं हे काम केलं जातं. हे बघा, हे गणपती डेकोरेशन साठी किती सिंपल आणि सोबर दिसतं. आणि यानंतर तुम्ही वेगवेगळे प्रिंट सुद्धा मागं हे करू शकता. हे बघा, असं राम मंदिर ठेवलं
हे तुमचं गणपतीचं डेकोरेशन
पूर्ण,
हे काढून ठेवू शकतो. परत आपलं काम झालं की इथं हे करू शकतो. ह्यामध्ये वर्षभर जर का तुम्हाला जर का विठ्ठल रुक्माईची मूर्ती किंवा स्वामींची मूर्ती असं पण तुम्ही ठेवू शकता वर्षभर, की गणपती झाल्यानंतर हो वापर.
म्हणजे असं नाहीये की आपलं घेतला आणि नंतर वापर काय त्याचा, असं काही नाही.
त्याच्यानंतर इथं ह्याच्यावरती तुम्हाला काय शो ठेवायचं असेल तर ठेवू शकता, नाही ठेवायचं असेल तर हे पॅक करून तुम्ही सगळं फोल्डिंग आहे, म्हणजे हे सगळे पूर्ण वेगवेगळे पार्ट होतात.
ओके.
तुमचा गणपती डेकोरेशनचा बिझनेस असेल आणि तुमच्या डोक्यामध्ये काही संकल्पना असतील मॉडेल संदर्भात तर तुम्ही त्या पद्धतीने हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये तसे मॉडेल बनवून घेऊ शकता आपल्या वर्कशॉपमधून. याचबरोबर तुमचा जर आकाशकंदीलचा बिझनेस असेल तर तुम्ही एम डी एफमधनं हव्या त्या डिझाईनमध्ये, हव्या त्या साईजमध्ये आणि हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये आपल्या इथून आकाशकंदीलसुद्धा बनवून घेऊ शकता. तर असे बरेच बिझनेस आपल्या इथं अटॅच होतात. इंटेरियर डेकोरेशनचा कोर्स झालेले लोक, त्यांचा बिझनेस आहे, त्यांच्यासाठी ज्या मॉडेल लागतात बनवून घ्यावे लागतात ते मॉडेलसुद्धा आपल्या इथं बनवून दिले जातात. तर आपलं शॉप सर्व गोष्टींमध्ये एक नंबर आहे. तुम्हाला हवा तसा पॅटर्न बनवून दिला जातो, जसा हवा तेवढ्या साईजमध्ये. तर यासाठी एकच करायचं आहे, आपल्या शॉपमध्ये यायचं आहे, सरांना भेटायचं आहे, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. नक्कीच तुम्हाला जर एखादा नवीन बिझनेस चालू करायचा असेल तर तुम्हाला यामध्ये फायदाच होणार आहे, कारण की हा जरा हटके आणि वेगळा बिझनेस असणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ओळखीच्या लोकांना शेअर करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.